या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष
ఇక్కడ చూడు, रोल.
नमस्कार. सोलापूर JANADARPAN NEWS चॅनलच्या चर्चा तर होणारच विशेष कार्यक्रम म्हणजे निवडणुकीचं रणधुमाळी सध्या सुरू आहे. सोलापूर महानगरपालिकेत 102 नगरसेवकांना आपण निवडून देणार आहोत. या 102 नगरसेवकांसाठी सोलापुरातील जवळपास 10 ते 12 लाख लोकसंख्या असलेल्या नागरिकांकडून मतदान होणार आहे. सोलापूर महानगरपालिकेमध्ये गेल्या वर्षी गेल्या टर्ममध्ये भाजपचा प्राबल्य मोठ्या प्रमाणात होता, सत्ता त्यांच्या हातात होती. तदनंतर 3.5-4 वर्ष प्रशासकीय कारभार झाला. त्या प्रशासकीय कारभारानंतर सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका आता सुरू झालेल्या आहेत. येत्या 15 तारखेला निवडणुका होणार आहेत, 16 तारखेला निकाल लागणार आहे. पण तत्पूर्वीच सोलापूर महानगरपालिकेचा जो प्रमुख भाजप जो पक्ष आहे, या पक्षात सध्या अंतर्गत दुफळी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. अंतर्गत वादविवाद मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पालकमंत्री असेल, आमदार असेल, यांच्यात एकमेकात ताळमेळ नसल्यामुळं सामान्य कार्यकर्त्यांना कुठे जावं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी जर पालकमंत्र्याच्या गटात गेलं तर अन्य आमदार आणि त्यांच्याकडनं असलेली परिस्थिती यांना हाताळता येणार नाही. आमदाराकडे गेलं तर पालकमंत्र्याकडनं मला तिकीट मिळेल का नाही याची भीती सगळ्यांना निर्माण झालेली आहे. अशा द्विधा मनस्थिती असलेले अनेक कार्यकर्ते सोलापूर शहरात आता चर्चेला जात आहेत की आम्ही का करावं, आम्ही कुठल्या पक्षात जावं आणि कोणाबरोबर जावं, अशी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे. आपण या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रभाग असलेला प्रभाग क्रमांक 9 हा जो भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, या भाजपच्या बालेकिल्ल्यात तिकीट भाजपच्या कोणत्याही एखाद्या उमेदवाराला मिळालं तो निवडून येऊ शकतो अशी त्यांची ताकद निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी जवळपास 75 लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. त्यातीलच भाजपचे समर्थक असतील किंवा मालकचे प्रेमी असतील किंवा मालकचा कट्टर समर्थक असतील, अशा सर्वांनीही त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. याचबरोबर आमदार देवेंद्र कोठे यांच्या समर्थकांच्याकडूनही आपल्याला तिकीट मिळावं यासाठीही त्यांनी दावा दाखल केलेला आहे. अशाच पद्धतीचं 256 गाळा जो सोलापुरातील प्रभाग क्रमांक 9 मधील एक भाग आहे, त्या भागात कार्य करणारे शेखर इगे यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. शेखर इगे साहेब, पहिल्यांदा नमस्कार.
नमस्कार.
आपण JANADARPAN NEWS चॅनलच्या चर्चा तर होणाऱ्या विशेष कार्यक्रमात आपण आमंत्रित आलात. पहिल्यांदा मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण प्रभाग क्रमांक 9 मध्ये जो आपला उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला आहे किंवा करणार आहात, नेमकं हेच याच प्रभागात आपण इच्छुक का आहात?
नमस्कार, मी शेखर पांडुरंग इगे. सर्वात प्रथम म्हणजे JANADARPAN NEWS चॅनलला मला बोलवल्याबद्दल आभार मानतो. आणि 256 गाळा आणि गवईपेठ गांधीनगर 1 ते 6 नंबर मी 4 ते 5 वर्षापासून त्या भागात सर्व कामं करत असतो, नागरिकांच्या समस्या सोडवतो. आणि आमदार विजयकुमार देशमुख मालक आमच्या भागात असल्यामुळे त्यांच्या विकास निधीतून लोकांची मूलभूत सोयीसुविधा, रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाईपलाईन, जे लोकांची अडीअडचण आहे आणि घंटागाडी, कचरा टाकण्यासाठी महिलांची तक्रार असते की सकाळी घंटागाडी येत नाही, 2 अधिकाऱ्याला बोलून घेऊन ते काम करून घ्यायचं. आणि लाईट बंद आहे, स्ट्रीट लाईट, मग ते नागरिकांची समस्या ऐकून घेतो पहिला, लाईट बंद असलं की मग अधिकाऱ्यांना बोलून घेऊन ते एक समस्या सोडवण्याचं काम करतो. मग मला असं वाटतं की प्रभाग क्रमांक 9 256 गाळा गांधीनगर गवईपेठ हा भाग 9 नंबरमध्ये भाग जोडल्यामुळे मी 9 नंबर भागात मी इच्छुक आहे.
पण 9 नंबर प्रभाग जो आहे ना, तर संपूर्ण जवळजवळ 35,000च्या आसपास मतदार या ठिकाणी आहेत. नेमकं कुठलं कुठलं प्रभाग आपल्या 9 नंबरमध्ये येतोय माहिती आहे का आपल्याला?
हो, माहिती आहे ना. मग 256 गाळा गांधीनगर गवईपेठ आणि शांतीनगर मार्केट यार्डच्या लगत असलेलं आणि रविवार पेठ, बुल्लाबाई चौक, विठ्ठलपेठच्या परिसर आणि भद्रावती पेठ, आपलं दत्तनगर, कुचननगर, पलमारी झोपडपट्टी, विनोबा झोपडपट्टी आणि कर्णीनगर, स्वातंत्र्य सैनिक नगर असा पुरा परिसर येतो.
सांगा की बघ. या परिसरातील नेमके झोपडपट्टीतील अडचणी काय आहेत तुम्हाला माहिती आहे?
हो, आता झोपडपट्टी म्हणजे कसं आहे, आता गांधीनगर 1 ते 6 नंबर 7 नंबर पर्यंत मी काम करतो, म्हणून झोपडपट्टीतले अडचणी काय असते ते मला माहिती आहे त्या लोकांची. म्हणून मी या प्रभागामध्ये इच्छुक आहे की लोकांच्या अडचणी मी दररोज सोडवतो, मग या भागातल्या बी लोकांच्या अडचणी सोडवावं म्हणून मी इच्छुक आहे.
आपण सोडवतोय बरोबर आहे. आपलं नेमकं कार्यक्षेत्र काय आहे, नेमकं आपण काय काम करता आणि जनतेसाठी काय काम करण्याची इच्छा आहे तुमची?
आता जनतेचा अपेक्षा असते की आमच्या भागात चांगला एक फोन केलं की नगरसेवक लवकर यावं आणि ते काम सोडवण्याचा प्रयत्न करणारा माणूस असायला पाहिजे. म्हणून मी इच्छुक असा याच्यासाठी आहे की लोकांचे रिस्पॉन्स आहे की तुम्ही पाहिजे मला इथं, असं महिलांचा, नागरिकांचा, ज्येष्ठांचा, दवाखान्याचा, आरोग्याचा विषय असो त्यांचं किंवा त्यांच्या समस्या गल्लीतल्या असो, ते सोडवण्याचं काम आहे माझ्याकडनं होत आहे. म्हणून ते लोक म्हणतात की तुम्ही पाहिजे आम्हाला. म्हणून ते काम करतो.
आपण भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. आता या ठिकाणी निम्मा भाग हा आमदार विजयकुमार देशमुखचा येतो, निम्मा भाग देवेंद्र कोटेंचा येतो. मग नेमका आपली परिस्थिती कशी आहे आता? म्हणजे सँडविच झाल्यासारखं वाटत नाही का आपल्या? नेमकं आपण कोणाकडे जावं म्हणून?
कसं आहे, मी 2012 वाजता भारतीय जनता पार्टी भारतीय युवा मोर्चा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचं प्रभाग अध्यक्ष केलेत मला.
मग आमच्या भागात मी जिथं राहतो ते शहर उत्तरमध्ये आहे, म्हणजे शहर उत्तर शहर मध्य ते निम्मा भाग उत्तर आणि निम्मा भाग मध्यमध्ये. माझ्या भागात आमदार विजयकुमार देशमुख मालक असल्यामुळे मग आमदार देशमुख साहेब असल्यामुळे त्यांच्याकडून निधी घेऊन पहिला पक्षातला कार्यकर्ताच पण आमदार साहेब पण पक्षातलाच आहेत, असं नाही की समर्थक ते त्यांच्यातलाच माणूस आहे मी, पक्षातलंच.
पक्षातलेच बघ.
हो,
आता तुम्ही आमदार देशमुखाकडनं कामं करून घेतला म्हणता. मी एक तुम्हाला छोटासा प्रश्न विचारतो की गोंधळी वस्ती ते अक्कलकोट रोड जो रस्ता आहे तो रस्ता होऊन 6 महिना झाला नाही, तो रस्ता खराब झालाय. नेमकं तुमची परिस्थिती म्हणजे तिथलं काम बद्दल बरोबर झालं नाही का तुमच्या आमदारांचं निरीक्षण तिथं नाहीये व्यवस्थित?
म्हणजे कसं आहे, रस्ता चांगला झालेला आहे, त्या ठिकाणी वाहतूक जास्त असल्यामुळं आणि परवाच्या ते पावसाळीमुळं जास्त पाऊस पडल्यामुळं थोडाफार खड्डे वगैरे पडले असेल त्या ठिकाणी. आता प्रीमिक्स टाकून घेणार मी झोनला अधिकारीला पण तक्रार केलेली आहे त्या विषयावर, ते होऊन जाईल, त्याचा विषय काय नाही.
नाही म्हणजे या संदर्भात तुम्ही जातीनं लक्ष देणार.
हो, 100% लक्ष देणार, 100%.
तुम्ही आता राहता 256 गाळ्यापर्यंत परिसरामध्ये, त्या ठिकाणी 256 गाळ्यातले अनेक भाग कोसळत आहेत. परवाच नुकताच एक मला वाटतं एक 8 दिवसापूर्वी एका ठिकाणचं छत खाली पडलेलं आहे, त्या ठिकाणी मरता मरता वाचलेला एक जीव आहे. मग अशा तुमचं पडीक असलेल्या त्या 256 गाळ्यासाठी तुम्ही नेमका काय प्रोजेक्ट केलेला आहे?
मग आता 256 गाळ्यासाठी पुनर्विकास करण्यासाठीच मी इच्छुक आहे पहिल्यांदा की आपल्या भागातले एक नगरसेवक व्हायला पाहिजे. आमचे 256 गाळ्यातल्या माता भगिनींचं एक इच्छा आहे की आपल्या भागातले एक नगरसेवक व्हायला पाहिजे, म्हणजे आपले पुढचे कामं होणार आहे, होऊ शकतात म्हणून.
होऊ शकतो.
मग आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी आणि आयुक्तांनी लय वेळा बैठक घेतलेलं आहे आणि प्रोसिजर पण झालेलं आहे. आता केंद्रापर्यंत गेलेलं आहे. आता मला वाटतं साधारणतः एक टेंडरच्या प्रोसिजरपर्यंत असेल की ते टॅक्सचा पहिल्यांदा विषय अविनाश ढाकणे साहेब असताना टॅक्सचा विषय दंड माफ होता एक 40 ते 50 वर्षाच्या अगोदरपासून की कोणी भरलेलं नव्हते, ते लोक सगळे भरलेत आणि आता हस्तांतर पण काही लोकांचे झालेत, काही लोकांचे राहिलेत, ते पण आता एक 2-3 महिन्यात पूर्ण होऊन जाईल आणि ते विकसित होणार 100%.
आता तुम्ही म्हणता की 256 गाळ्यामध्ये मी काम केलेलं आहे.
ते प्रश्न
याच ठिकाणी तुमचे भाजपचे मोठा सक्षम कार्यकर्ता बनगर म्हणून आहे, तो पण इच्छुक आहे. मग नेमकं तुमच्या दोघांमध्ये जर मिळालं नाही तर तुमची परिस्थिती काय असणार?
कसं आहे, बनगर म्हणून त्यांनी महिला आहे, मी इगे म्हणून पुरुष आहे.
पुरुष आहे, बर.
आमच्या दोघांपैकी कोणालाही मिळो, आम्ही एकजुटीनं पूर्ण 256 गाळा गवळीपेठ गांधीनगर एकजुटीने आम्ही पक्षाचं काम करणार आहे.
मग मागच्या वेळेला तुम्हाला गांधीनगरमधनं एक उमेदवार मिळाले होते, आता तिथूनच जर अजून एक उमेदवारी जर भाजपने दिला तर तुमची परिस्थिती कशी?
गांधीनगरमध्ये मागच्या वेळेस उमेदवार दिलेला नव्हतं साहेब, इकडच्या साईडला दिले, हो तिकडच्या साईडला गांधीनगरला दिलेले नाहीत, नाही दिले
सगळे इकडचेच दिले, नाही दिले. मग आता जर चुकून याला कदाचित त्या ठिकाणाहून कोणाला तर उमेदवारी दिली, मग तुमची परिस्थिती कशी?
नाही. आता आम्ही पक्ष जे निर्णय घेईल ते पक्षाच्या मागे आम्ही राहणारच आहे.
आता तुमच्या
शेवटी आम्ही इच्छुक म्हणून आम्ही सांगितलेलं आहे आमदार साहेबांना, पक्षांना पण सांगितलेलं आहे किंवा पक्ष कार्यालयात मुलाखत घेतल्यावर पण सांगितलं की आमच्या भागातनं उमेदवारी द्या.
आता तुमचा प्रभाग नंबर 9 मधील जो 256 गाळा जो परिसर आहे त्या व्यतिरिक्त अन्य मोठा परिसर मोठ्या प्रमाणात आहे. रविवार पेठ आहे, जोडबसवन चौक आहे, भद्रावती पेठ आहे, दाजी पेठ आहे आणि कालिका मंदिरचा परिसर जवळचा तिथला आहे. या ठिकाणचे दरवेळेला इकडचेच उमेदवार भाजपला दिले जातात. मग या वेळेला पण तिथेच जर उमेदवारी दिली तर पक्षाच्या भूमिकेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ते तसं होऊ नये, चुकीचं आहे. कारण प्रभागामध्ये प्रत्येक विभागणीमध्ये एक एक उमेदवारी द्यावं, म्हणजे लोकांच्या सोयीसुविधा होऊन जाईल व्यवस्थित. एकाच ठिकाणी दिलं तर बाकी ठिकाणी विकास होत नाही किंवा नागरिकांची समस्या तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून पक्षाने विचार करावा की प्रत्येक भागात प्रत्येक उमेदवार एक एक द्यावं.
आता गेल्या 2-3 दिवसापासून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात वातावरण जणू काय आता आमदार सारख्या माणसांनी पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही अशी जे त्यांची म्हणणं आहे. नौक्यांना उमेदवारी दिली जाते, मग नौक्यांना जर उमेदवारी दिली तर आपली काय म्हणणं आहे?
कसं आहे साहेब, लोकसभा विधानसभेत आम्ही काम केलेलं आहे भारतीय जनता पार्टी पक्षाचं. मग आता बाहेरच्या लोकांना आणून त्यांना तिकीट देईल किंवा न देईल ते वरिष्ठ लोक बघून घेईल. पण आमदार साहेबांनी कसं बोललेत की कार्यकर्त्यांच्या मागे आम्ही आहे, की कार्यकर्त्यांना निष्ठावंत लोकांना न्याय द्यावा. ते करेक्ट आहे त्यांचं बोललेलं ते. आणि आम्हाला द्यावं.
मग आता तुम्ही त्यांच्या मताशी सहमत आहात का पक्षाने दिलेल्या निर्णयाशी सहमत असणार?
आता कसं आहे, पक्ष विचार करावा की आमदार साहेबांनी जे बोललेत कार्यकर्त्यांना न्याय द्या म्हणून, त्याप्रमाणेच व्हावं असं आमची इच्छा आहे.
आपण या राजकीय क्षेत्राव्यतिरिक्तही आपण अन्य कुठल्या क्षेत्राशी संबंधित आहात का, जेणेकरून नागरिकांशी समोर जाताना तुम्ही त्यांना सांगू शकता की मी हे हे कामं केलेले आहेत म्हणून? कुठला नेमकं असं काय काम केलं आहे?
मी आरोग्य शिबिर भरवलेलं आहे आणि ज्या लोकांचे अडीअडचण असलेले की त्यांच्या दवाखान्याचं आरोग्य शिबिर हे सगळं केलेलं आहे. आणि मोफत नेत्र तपासणी, चष्मा वाटप, त्यांचे ऑपरेशन, मी मोतीबिंदूचं जे ऑपरेशन नाही केलं ते ऑपरेशन, परत आपले आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या फंडातून ड्रेनेज रस्ते आणि आपले ड्रेनेज आपलं वॉटर लाईनचे कामं, तर बरेच काही नागरिक समस्या आहेत माझ्या या भागात इथं आतापर्यंत काम झालं नाही, ते मालकांथ्रू ते काम करून दिलेलं आहे त्यांचे.
या प्रभागामध्ये नागेश वेल्हाळ, अविनाश बोंबड्याल, दत्तू पोसांचे मिसेस राधिका पोसा, आनंद बिरूचे मिसेस रामेश्वरी बिरू या 4 नगरसेवकांचं काम चांगल्या पद्धतीनं आहे. त्यांना जर उमेदवारी मिळाली तर आपण नौका असल्यामुळं तुम्हाला म्हणजे वगळलं तर तुमची काय परिस्थिती असणार?
कसं आहे बघा, मागच्या वेळेस त्या लोकांना आपण निवडून दिलेल्या जनता आणि ते लोक पण चारही नगरसेवक काम केलेलं. काही कसं असतंय, काही लोक काम राहतात की पूर्ण 100% कामं होत नसतात. त्यांच्या फंडातनं किती काम आहे तेवढं काम त्यांनी केलेलं आहे. आता राहिलेले कामं पेंडिंग राहिलेले होते, पण मध्यंतरी आता इलेक्शन लागले नाही, 3-4 वर्ष पेंडिंग झाले. पण आता पक्षाने कोणाला बी उमेदवार दिला, पण जुन्या लोकांना दिलं तर बी आम्ही काम करू, कोणाला आम्ही विरोध नाही.
आता मागच्या 2-3 वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी नागेश वल्याल यातून बाहेर पडून अन्य पक्षात त्यांनी उमेदवारी म्हणजे नियोजन केलं होतं.
काम व्हायला पाहिजे.
आता पुन्हा भाजप पक्षात आले, त्यांनी 9 नंबर पण मागायला लागले, 3 नंबर पण उमेदवारी मागताय. मग त्यांना जर उमेदवारी दिले तर आपण पक्षाचे एक कार्यकर्ता म्हणून तुमची काय भूमिका असेल?
कसं असतं बघा, मागच्या वेळेस निवडून आलेत. माझी इच्छा आहे की नागेश अण्णाच्या अनुभवावरनं आमच्यासारख्या युवकांना तो माणूस मार्गदर्शन करावं थांबून की या वेळेस तुम्ही राहावा पुढं, मी तुमच्या मागे आहे म्हणून आम्हाला मार्गदर्शन करावं.
मार्गदर्शन केलं तर तो चांगला होईल, कारण जुना अनुभव मोठ्या प्रमाणात आहे, तो अनुभव तुम्हाला मिळेल.
हा, मोठ्या प्रमाणात हो.
आपण प्रभाग नंबर 9 मध्ये ज्या वेळेला आता पूर्ण परिस्थिती बघत आहात, सगळीकडे तुम्ही जात आहात येतात, मग तिथली नेमकं परिस्थिती काय तुम्हाला असं वाटतंय का? नेमकं काय परिस्थिती आहे, आपण या ठिकाणी निवडून आलं तर आपण हे हे काम करू शकतो?
काही भागात काम झालेलं आहे, काही भागात निधी नसल्यामुळे काम झालेलं नाही. ते झालेलं न नसलेलं कामं आता निवडून आलं की ते कामं करावं असं आमची इच्छा आहे, म्हणून आपण प्रभाग 9 मध्ये इच्छुक आहे.
इच्छुक आहात.
हो.
आपण या ठिकाणी आलात, चर्चा तर होणारच या JANADARPAN NEWS चॅनलच्या विशेष कार्यक्रमात. आपण प्रभाग नंबर 9 मध्ये काय इच्छुक आहात हे जनतेला आपण सांगितलेलं आहे. आपण आपल्याला अजून एक आवाहन करतो की प्रभाग क्रमांक 9 मधील जनतेला आपण काय आवाहन करू शकतात असेल तर आपण करू शकतो.
भारतीय जनता पार्टीतला उमेदवार पक्षाने ज्यांना पण निवडून, पक्षाने कोणाला बी उमेदवारी द्यावं की त्यांना निवडून सगळ्यांनी द्यावा असं माझी इच्छा आहे.
या ठिकाणी शेखर इगे साहेब आले, त्यांनी आपल्या मनातलं मनोगत व्यक्त केलं. भाजपचा सध्याचा असलेली परिस्थिती आणि भविष्यातले विचार हे दोन्ही साम्य असलेला विचार शेखर इगे यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. प्रभागातील जनतेने या त्यांच्या विचाराला सहमत होऊन त्यांनी जो मागणी केलेली आहे त्या पद्धतीने आपणही आपलं मतदान येत्या 15 तारखेला करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी आलात त्याबद्दल मी चॅनलच्या वतीनं आपला आभार मानतो.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध.
आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.